नमस्कार मंडळी, आज आपण मस्त गावरान पद्धतीने मस्त हिरवीगार अशी करडईची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर अनेक वेगवेगळ्या प्रकारे ही भाजी बनवली जाते. तर आज तुम्ही माझ्या पद्धतीने एकदा ही भाजी बनवून तर बघा, एक ऐवजी दोन भाकरी खाल. आणि व्हिडिओ कोणत्याही क्षणी आवडल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक करा. तुम माझ्या सपोर्टसाठी एवढं तुम्ही नक्की करू शकता. तर अशा पद्धतीनं बघा मस्त करडईची भाजी घेतलेली आहे आणि ती छान देठं मी निवडून घेतलेली आहेत. तर अशी जाडसर ठेवायची, म्हणजे थोडेसे देठंसुद्धा आपल्याला घ्यायचं आहे, पानं पानं अजिबात घ्यायचं नाही. अशा पद्धतीने कवळ्या कवळ्या सगळे देठं मी घेऊन छान अशी ही भाजी कापून घेते. तर आता ह्या सीझनमध्ये भरपूर प्रमाणात करडईची भाजी मार्केटमध्ये किंवा गावाकडे मराठवाडा साईडला खूप प्रमाणात भेटते. तर वेगवेगळ्या प्रकाराने वेगवेगळी पद्धतीने ही भाजी बनवली जाते, पण मी आज मस्त अशी गावरान पद्धत शेअर केलेली आहे. अशा एकदम बारीक असं कट करून घ्यायचं, जेवढी बारीक कट करणार तेवढी छान आपली ही भाजी होते. तर मी अशा पद्धतीनं मस्त कट करून घेते. तर हा माझा चॅनल नवीन आहे, त्यामुळे तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. त्यासाठी sonali kitchen katta या रेसिपी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि साईडला दिलेल्या घंटीवर प्रेस करा. तर अशा पद्धतीनं मी हे सगळी भाजी कापून घेते आणि स्वच्छ अशी धुवून घ्यायची आणि नितळायला ठेवायची. तर इथे एक कढई घेतलेली आहे, यामध्ये मी दोन चमचे तेल टाकलेलं आहे, जिरं टाकलेलं आहे. जिरं छान तडतडले की त्यामध्ये लसूण, जिरं आणि हिरवी मिरची अशी ही पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर हिरवी मिरची जी आहे ती भाजून मी अशा पद्धतीनं पेस्ट केलेली आहे. त्यामध्ये भरपूर प्रमाणात लसूण, हिरव्या भाज्या कोणत्याही बनवताना छान प्रकारे लसूणचा जास्त वापर करा, त्यामुळे अजून छान टेस्ट लागते. तर इथं मी हळद घेतलेली आहे आणि थोडीशी धने जिऱ्याची पावडर घेतलेली आहे, स्किप केलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीनं तेलामध्ये छान आपली ही मिरचीची पेस्ट परतून झाल्यावर त्यामध्ये करडईची भाजी टाकून आपल्याला तेलावरच दोन तीन मिनटं परतून घ्यायची आहे. त्यामुळे भाजीचा कलर टिकून राहतो, भाजी काळपट होत नाही. कोणतीही भाजी तुम्ही करताना तेलामध्ये दोन तीन मिनटं छान असं परतून घ्या, त्यामुळे भाजीचा कलर अजिबात जात नाही. तर अशा पद्धतीनं छान असं मी दोन तीन मिनटं हे परतून घेते. आता आपण ह्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. भाजी थोडी कमी झालं कीच ह्यामध्ये मीठ टाकायचं, त्यामुळे अंदाज कळतो. तर इथं मी भिजवलेली मुगाची डाळ घेतलेली आहे. तुम्ही बिना मुगाची डाळ न टाकता सुद्धा ही अशीच परतून घेऊ शकता, पण मस्त मुगाची डाळ टाकल्यावर अजून छान टेस्टी आपली ही भाजी तयार होते. तर अशा पद्धतीनं घट्टसर आपली ही भाजी तयार होते. तर इथं मी भिजवलेली मुगाची डाळ टाकलेली आहे.
तर ती सुद्धा डाळ छान असं ह्या भाजीमध्ये मिक्स करून आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर जी डाळ आहे ती आपल्याला ऐंशी टक्के शिजवायची आहे, जास्त शिजवायची नाही, त्यामुळे छान अशी चव लागते. थोडीशी डाळ आपल्याला मऊ न शिजवता दाणेदारच ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने बघा मस्त आपली ही डाळ आणि भाजी शिजलेली आहे. तर इथं तुम्ही बघू शकता अगदी भाजीचा काळपट कलर न येता छान हिरवा असा कलर आलेला आहे भाजीला. तर अजून दोन तीन मिनटं छान एक दोन वाफ काढून घेते आणि ही भाजी आपली ही शिजवलेली आहे आणि छान अशी डाळ जी आहे ती ऐंशी टक्के शिजवली आहे, जास्त न शिजवता अशा पद्धतीनं थोडंसं आपल्याला दाणेदार ठेवायची आहे. तर अशा पद्धतीनं मस्त आपली ही करडईची भाजी सुकी भाजी तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही मस्त ज्वारीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत कशासोबतही खाऊ शकता. ह्या पद्धतीने एकदा नक्की बनवा, मस्त लागते. छान गरम गरम ज्वारीची भाकरी आणि करडईची भाजी मस्त असा झणझणीत बेत तयार होतो. तर ही भाजी तुम्ही कोणत्या पद्धतीने करता ते सुद्धा कमेंट्स करून नक्की सांगा आणि ही पद्धत आवडल्यास एकदा ट्राय करून बघा. तर अशाच पद्धतीच्या मस्त नवनवीन व भाज्यांच्या रेसिपी माझ्या चॅनलवर मी अपलोड करत असते, त्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, साईडला दिलेल्या घंटीवर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला नक्की मिळून जाईल. अशा पद्धतीचा मस्त बेत करून नक्की एकदा खा. अशा मस्त टम्म फुललेल्या भाकऱ्या आणि करडईची भाजी तुम्हाला नक्की आवडेल. तर तुम्हाला भाकरीचा व्हिडिओ बघायचा असेल तर माझ्या चॅनलला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईन. मस्त टम्म फुललेल्या ज्वारीच्या भाकऱ्या कशा करायच्या त्यासुद्धा मी शेअर केलेल्या आहेत आणि भरपूर असं प्रतिसाद त्या व्हिडिओला मला मिळालेला आहे. त्या मस्त अशी गरम गरम भाकरी आणि करडईची भाजी नक्की ट्राय करून बघा आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मला सपोर्ट म्हणून एक चॅनलला सबस्क्राईब आणि एक लाईक नक्की करा. असाच झटपट व पारंपरिक झटपट होणारा पदार्थ घेऊन भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.